चला आज बनवूया लग्न समारंभामध्ये बनवला जाणारा व्हेज कुर्मा. त्यासाठी एक एक वाटी नीट करून घेतलेल्या भाज्या, त्यामध्ये मटार, फ्लावर, गाजर, फरसबी, बटाटा उकळत्या पाण्यामध्ये मीठ घालून भाज्या अर्ध्या होईपर्यंत शिजवून घेतल्या. शिजवून घेतलेल्या भाज्या पाण्यामधून बाजूला काढल्या. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा वाटी ओलं खोबरं छान बारीक करून त्यामध्ये कांदा, आलं, लसूण, हिरवी मिरची, भिजवून घेतलेले काजू, भिजवून घेतलेली खसखस, कोथिंबीर घालून पाण्याचा वापर करत हे वाटण छान बनवून घेतलं. कढईमध्ये फोडणी करता तेल घातलं, त्यामध्ये मोहरी, जिरे, खडे मसाले घातले. सोबतच बारीक चिरलेला कांदा घालून वाटण घालून छान असं परतून घेतलं. बारीक चिरलेला टोमॅटो घातला, सोबतच काही सुके मसाले घातले. हळद पावडर, धना पावडर, बॅडगी मिर्च पावडर, किचन किंग मसाला, चवीकरता मीठ घालून शिजवून घेतलेल्या भाज्यांचं सूप घालून मसाले छान परतून घेतले. अर्धवट शिजवलेल्या भाज्या घातल्या. भाज्यांचं शिजवलेलं यामध्ये सूप घालून झाकण ठेवून हा व्हेज कुर्मा 3 ते 4 मिनिटासाठी लो गॅसवरती शिजवून घेतला. सर्वात शेवटी कडकडीत साजूक तूप, काजूची फोडणी यामध्ये घालायची आहे. भन्नाट चवीचा व्हेज कुर्मा पुरी सोबत सर्व करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.